आजी, तुम्ही वरच्या खोलीमध्ये जावा, माझे मित्र येणार आहेत. मोहनचा मुलगा विनयने थोड्या तापट आवाजातच बोलला. पण बाळा, मी तर खूप लांब बसले आहे. मोहनची आई प्रेमाने बोलली. नको, तुम्ही त्यांच्यासमोर राहू नका, ते मला चिडवतात. विनय रागाने आजीला बोलला. काय झालं विनय, का ओरडत आहे? मोहनची बायको कांचनने किचनमधूनच आवाज देत बोलली. बघ ना आई, ही आजी इथेच ड्रॉइंग रूममध्ये बसली आहे, ते माझे मित्र येणार आहेत. विनय तक्रार करत असल्याप्रमाणे बोलला. आई, तुम्ही वरच्या रूममध्ये जावा, का आम्हाला लाजवत आहात? कांचन मुलाची बाजू घेत बोलली. बिचारी सरिताबाई गुपचूप उठून शिड्यांच्या साहाय्याने वर जाऊ लागली. कमरेला दुखापत असल्याकारणाने तिला वर जायला खूप त्रास होत होता. तरी पण ती पूर्ण ताकद लावून बगलच्या खोलीमध्ये जाऊन बसली. मोहन पण साईडच्या खोलीमधून हे सगळं ऐकत होता. त्याला त्रास होत होता की त्याच्या आईला खूप काही सहन करावं लागत होतं म्हणून. पण तो सदा सुद्धा विवश असतो, कारण तो काही बोलला तर त्याची बायको आणि मुलं त्याचा विरोध करायला लागतात. मोहन हा सरकारी अधिकारी असतो. त्याची समाजात खूप उंची असते आणि त्याचे सासरकडचे सुद्धा खूप श्रीमंत असतात. त्याला त्याच्या आईचा रोज अपमान होत असताना पाहावं लागत होतं. रात्री मोहनची बायको कंचन बोलली की अहो, आता हे बस करा. काल कलेक्टर साहेबांची मॅडम आली होती, तेव्हा आई त्यांना गावठी गावंढळ कुरूप रूपातच भेटल्या. मला तर लाज वाटत होती हे सांगायला की या माझ्या सासूबाई आहेत. मी म्हटलं की हे माझ्या लांबचे नातेवाईक आहेत, दवाखान्यात उपचार करण्यासाठी आले आहेत. मोहनला रडू आले, पण तो गप्प राहिला. त्याला समजत नव्हते की काय करावे. आपल्या मुलाची मनस्थिती सरिताबाई चांगल्या प्रकारे समजत होत्या आणि मुलाला काही त्रास होऊ नये म्हणून त्या सर्व काही चुपचाप सहन करत होत्या. मोहन उदास राहायला लागला. एकीकडे परिवार आणि समाजात असलेली इज्जत आणि दुसरीकडे आई. त्यामुळे त्याला काहीच समजत नव्हतं की काय करावे. शेवटी आईला आपल्या मुलाला होत असणारा त्रास बघवला गेला नाही. ती मोहनला बोलली की मोहन, बरेच दिवस झाले, आता मी गावाला जाईन म्हणते, तेव्हा तू मला तिथे सोडशील का? आता इथे माझं मन लागत ना नाही लागत रे. सरिताबाई बोलल्या. पण आई, तिथे कोणीच नाही तुझी काळजी घ्यायला? मोहनने काळजीत विचारले. अरे, सर्व गावातील लोक आहेत ना, आणि तुमचे मामा पण तिथेच राहतात ना, आणि नाहीतर आपण सगळे सोय करूनच येऊ, कांचन बोलली. कारण तिच्या मनात जे होतं तेच घडत होतं.
हा मोहन, सूनबाई बरोबर बोलतेय. सरिताबाई मोठा श्वास सोडत बोलल्या. मोहनला माहीत होतं की गावाकडे आईची काळजी घेणारं कोणीच नाही, पण बायकोच्या हट्टापुढे तो आईला गावाला सोडायला विवश झाला. आईला गावी सोडून येताना त्याला रडायला यायला लागले आणि स्वतःच्या लाचारीवर राग सुद्धा येत होता. पण परिवार आणि समाजात असलेले त्याचे स्थान यामुळे त्याला त्याच्या भावनांना दाब ठेवू लागले. आता त्याला थोडे हलके वाटायला लागले. काही दिवसानंतर त्याचे काका, जे अमेरिकेला राहत होते, ते येणार होते. जेव्हा मोहन खूप लहान होता, त्याचे वडील जिवंत होते तेव्हाच ते भारतात आले होते आणि त्यानंतर ते आता भारतात येणार होते. पूर्ण परिवार आणि आजूबाजूचं वातावरण खूप आनंदमयी होतं. अमेरिकावरून मोहनचे डॉक्टर काका येणार होते. तो दिवस आला ज्या दिवशी डॉक्टर राजेश येणार होते. डॉक्टर राजेशने जसा घरात पाऊल ठेवला तसे सर्वांनी मिळून त्यांचे चांगले स्वागत केले. काय सूनबाई, वहिनी कुठे दिसत नाहीत? डॉक्टर राजेशनी उत्साहाने विचारले. त्या गावीच राहतात. त्यांचं मन इथे लागत नाही. कांचनने पटकन उत्तर दिलं. डॉक्टर राजेशने कांचनकडे लगेच पाहिले तेव्हा कांचनने तिचे डोळे खाली केले तेव्हा डॉक्टर राजेशना सगळं काही समजून गेलं. तेव्हा ते लगेच बोलले की उद्या आपण सगळे वहिनीला भेटायला गावी जायचं. असे बोलताच कांचनचा चेहरा पडला. मग दुसऱ्या दिवशी सगळेजण गावच्या घरी पोहोचले. तिथे पोहोचताच त्यांनी पाहिले की सरिताबाई बेडवर असहाय्य पडल्या होत्या. तेव्हा लगेच डॉक्टर राजेश सरिताबाईकडे धावत गेले आणि त्यांच्या पाया पडून रडायला लागले. सरिताबाईंची झालेली दुर्दशा ही त्यांच्या विचाराच्या पलीकडची होती. खूप छान मोहन बाळा, तू तर आज सर्वांचं नाव रोशन केलं. आपल्या आईची ही अवस्था पाहून तुला तर लाजसुद्धा वाटत नसेल ना? डॉक्टर राजेशनी मोहनची कान उघड करत बोलू लागले. नाही भाऊजी, यात मोहनची काहीच दोष नाही. मीच गावी आली होती. सरिता वहिनी आपल्या मुलाचा बचाव करत बोलल्या. मला सगळं माहीत झालं आहे. तुम्ही गप्प बसा वहिनी. काय सूनबाई, तुला तुझ्या सासूबाईंचे कुरूप रूप पसंत नाही का? समाजात तुझी मान खाली जाते का? डॉक्टर राजेशने कांचनकडे तिरस्कारी नजरेने पाहिलं. कांचन गप्प होऊन मोहनकडे पाहू लागली. आज समाजात तुझा जो मान सन्मान आहे तो यांच्या कष्टाची देण आहे. मोहन, तुला बहुतेक माहीत नसेल की तू जेव्हा लहानपणी एक वर्षाचा होता तेव्हा घराच्या माळ्यावरून खाली पडून तुझा एक डोळा फुटला होता आणि तुझ्या कमरेच्या हाडांचा सुद्धा प्रॉब्लेम झाला होता. तेव्हा तुझ्या या कुरूप आईनेच तुला तिचा एक डोळा आणि बोन मॅरो देऊन तुला एवढे सुंदर रूप दिलं होतं.
काय कांचन, एवढ्या वर्ष कष्ट करून मुलाला एक सरकारी अधिकारी बनवणाऱ्या संघर्षशील बाईची तुम्ही लोकांनी काय अवस्था केली आहे. तुम्हाला कधीच देव माफ नाही करणार. डॉक्टर राजेशच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या होत्या. वहिनी, तुम्ही आता माझ्यासोबत अमेरिकेला यायचं. या स्वार्थी लोकांमध्ये नाही राहायचे. डॉक्टर राजेश सरिताबाईंना बोलले. इकडे मोहन सुन्न होऊन उभा राहिला होता. कारण डॉक्टर राजेशने जे गुपित सांगितलं होतं ते ऐकून त्याला तर असेच वाटत होते की त्याच्यासारखा पापी या जगात कोणीच नाही. तो पळत पळत आईकडे गेला. तिच्या पायाशी मिठी मारून रडू लागला आणि बोलू लागला की माझा गुन्हा अक्षम्य आहे. मी मुद्दाम गुपचूप राहिलो, तुझा अपमान करत राहिलो. मला माफ कर आई. आता तूच फक्त त्या घरात माझ्यासोबत राहशील, अजून दुसरे कोणीही नाही. कंचना आणि मुलांकडे आग भरलेल्या डोळ्यांनी बघत मोहन बोलला. आता कंचनाला सुद्धा खूप पश्चाताप होत होता. पण तिची हिंमत होत नव्हती की ती सरिताबाईंच्या डोळ्यात पाहून बोलायची. सरिताबाईंनी कंचनाच्या मनस्थितीला ओळखून तिला आवाज देत जवळ बोलावून घेतले आणि मोहनला फटकारत म्हणू लागल्या, खबरदार जर मला माझ्या सुनबाईपासून वेगळं केलं तर तुलाच घरातून बाहेर काढीन. कंचना आणि तिच्या मुलाने सरिताबाईच्या पायात पडून केलेल्या चुकांची माफी मागितली आणि मोठ्या हृदयाच्या त्या आईने सुद्धा त्यांना लगेच माफ केलं आणि सर्वजण एकत्र राहू लागले. मित्रांनो, कशी वाटली ही कथा ही कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
लगेच.